नमस्कार, गोवन वार्ताच्या हुप्पा हुय्या या विशेष सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण ऐकणार आहोत गोष्ट बक्षीस. कालच मुख्याध्यापिका आयरेबाईंनी सुलेखन स्पर्धा 2 दिवसांनी असणार आहे म्हणून अनाऊन्समेंट केली होती. मिनीला यावेळचं सुलेखन स्पर्धेतलं बक्षीस मिळवायचंच होतं. घरी आल्यावर दप्तर खाटेवर टाकून ती वही पेन घेऊन लिखाणाच्या सरावाला लागली. मिनीच्या आईला दळण टाकायला जायचं होतं. मिनीचा छोटा भाऊ गोलू खरंच गोलमटोल होता. त्याला काखेवरती घेऊन जाणं तिच्या जीवावर आलं होतं, म्हणून तिने मिनूला गोलूला सांभाळण्यास सांगितलं. पण मिनी ऐकेल तर शपथ. ए आई, मी नाही या गोलूला सांभाळणार बिंभाळणार, मला सुलेखनाचा सराव करायचा आहे. सोमवारी स्पर्धा आहे शाळेत सुलेखनाची, यावेळचं बक्षीस माझंच असेल, बघच तू. या मिनी पुढे शहाणपण नाही म्हणत मिनीच्या आईनं गोलूला शेजारच्या वाळिंबे आजींकडे ठेवलं नि ती दळण टाकायला निघून गेली. 2 दिवस मिनूचं आपलं जाता येता सुलेखन एके सुलेखन चालू होतं. त्यात नेहमीचं पाठांतर, वाचन याचाही तिला विसर पडला. आईबाबांनी आठवण करून दिली खरी, पण मिनी कुठची ऐकायला. तिचं आपलं एकच, मला 2 दिवसात सुंदर अक्षराचा सराव करून पहिलं बक्षीस मिळवायचंय. आईला जरा मदत करेल तर शपथ. गोलूलाही खेळवेना. शेवटी स्पर्धेचा दिवस उजाडला. मिनू नवं कोरं पेन घेऊन शाळेत गेली. बाईंनी मुलांना सुलेखनासाठी पेपर वाटले. पानावर आपलं नाव, इयत्ता, विभाग लिहा बरं, आणि मी फळ्यावर लिहिते तो उतारा सुवाच्य अक्षरात लिहून काढा. 10 मिनिटात मी पानं गोळा करायला येणार, तेव्हा हळूबाईसारखं नका लिहू, नेहमी लिहिता तसंच लिहा. सगळी मुलं बाईंनी फळ्यावर लिहिलेला उतारा पानावर उतरवू लागली. मिनूचा तर हातही थरथरू लागला. तिनं हाताला गच्च पकडलं, मन स्थिर केलं नि लिहू लागली. प्रत्येकाला वाटत होतं माझाच नंबर येणार, मी फारच सुरेख लिहिलंय. बाईंनी पानं गोळा केली नि आयरेबाईकडे नेऊन दिली. मधल्या सुट्टीनंतर विजेत्याचं नाव कळणार होतं. जयू म्हणाली, सोनियाचं अक्षर कसं मोत्यासारखं, तिचाच नंबर येईल, आपल्या वर्गाची कॉलर टाईट नेहमीप्रमाणे. मिनू फणकारली, आपल्या वर्गाची कॉलर टाईट होईल, पण ती सोनियामुळं नाही काही, माझ्यामुळं. मीच यावेळी पहिल्या क्रमांकाचं बक्षीस घेणार. जयूला मिनूचं बोलणं विचित्र वाटलं, पण मग तिने विषयच बदलला. मधल्या सुट्टीनंतर बाई वर्गावर आल्या. बाईंनी वर्गात चौफेर नजर फिरवली आणि शेवटून दुसऱ्या बाकावर बसलेल्या सोनिया सातपुतेला स्टेजवर बोलावलं आणि सगळ्यांना टाळ्या वाजवायला सांगितल्या. सोनियाचा चारही तुकड्यात प्रथम क्रमांक आला होता. मिनू हिरमुसली. घरी आल्यावर खाटेवर दप्तर फेकत म्हणाली, बाईनं चिटिंग करतात, नेहमी सुलेखन परीक्षेत त्या सोनियाचाच नंबर काढतात, माझी एवढी 2 दिवसांची मेहनत वाया गेली.
वाळिंबे आजी तिथे पातोळ्या द्यायला आल्या होत्या. त्यांना या स्पर्धेबद्दल मीनूच्या आईकडून आधीच कळलं होतं. वाळिंबे आजी म्हणाल्या, मीने, तुझं म्हणजे न आग लागली की बूड हलवायचं. ती सोनिया का कोण म्हणतेस ती नेहमी सुवाच्य अक्षरच काढत असणार. तू 2 दिवसच जरा कोरून अक्षर काढत बसलीस, नाहीतर कोंबडीचे पाय काढतीये कधी आणि खेळायला पळतीये कधी. नवीन पेनानं अक्षर सुंदर येतच असं नाही मीनू, त्यासाठी सराव हवा. रोज एक तरी परिच्छेद सुवाच्य अक्षरात लिहित जा. घरचा अभ्यास लिही की वळणदार अक्षरात. आणि हो, दुसऱ्याला बक्षीस मिळालं म्हणून त्याचा हेवा करू नये, त्याचं कौतुक करावं. कौतुक प्रशंसा करण्यासाठीही मोठं मन लागतं बाळा. आईनं पानात वाढलेली पातोळी खात खात मीनू वाळिंबे आजींचं बोलणं लक्ष देऊन ऐकत होती. मीनूला आपली चूक उमगली. दुपारी तिनं गोलूला पांघरुणात घेऊन धिटुकल्या उंदराची गोष्ट सांगत झोपवलं. मग आईही कामं संपली तशी मीनूच्या बाजूला येऊन लवंडली आणि तिच्या केसांवरून हात फिरवू लागली. मीनू आईच्या कुशीत शिरत म्हणाली, आई, मी की नाही आता रोज सुवाच्य वळणदार अक्षर काढणार. मग मला स्पर्धेसाठी असं खास वेगळं अक्षर काढायला नको. माझं अक्षरच कायमचं वळणदार होऊन जाईल. होईल ना गं आई? नक्की होईल. सातत्य हवं, मग यश कुठे दूर पळून जात नाही, आपसूक आपल्या जवळ येतं बघ. असं म्हणत आईनं मीनूच्या कपाळाचा मुका घेतला.